कल्पेश त्यांनी गाईज अपेक्षेच्या वर मोठा गणपती घेतला.
ओमकार, कसं वाटतंय मग?
मग मस्त वाटतंय ना.
चेहऱ्यावर दिसत नाही तुझ्या.
Hello guys, welcome back to another vlog. तर खूप दिवसांनी ब्लॉग बनतोय, कारण मागं माझा फोन पण नव्हता, माझा फोन खराब होऊन गेला अचानक, म्हणजे त्याचा डिस्प्ले चालणं बंद होऊन गेला, तर रिपेअरला टाकला नाही. आणि असं पण माझा भाऊचा फोन होता एक जुना, तर मी तोच वापरतोय सध्या. बघा हा तो फोन आहे. तर आपण पहिला आपलावाला रिअलमीचा होता, हा पण रिअलमीच आहे, पण याची क्लॅरिटी त्यासारखी थोडी नाही, त्यामुळं मग मी मध्ये मला ब्लॉगच बनवता नाही आला. आणि शिरीन वगैरेचा फोन राहायचा, तर मग कधी मध्ये आता कॉलेजचं दोघांचे चेंज वगैरे, मग टाईम मॅच नव्हतं होत. आणि हा आत्ता जे शूट करतोय तो माझ्या भावाचा आहे. तर आज बापांचं आगमन आहे, तर फायनली म्हणलो आज ब्लॉग बनवूनच टाकून कोणत्या पण हालतमध्ये, म्हणून आज तयारीत आहे. आता आमची तयारी अजून चालूच आहे, डेकोरेशन अजून झालं नाही, बघू शकताय बघा. अजून यावेळेस जास्त मोठं नाही आहे, थोडंच आहे, म्हणजे छोट्याच्या. मागच्या वेळेस थोडा टेबल पण जास्त लाँग होता, मोठा म्हणजे, आणि मोठं तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये दिसला असेल, तर यावेळेस छोटंच थोडीशी अशी डिझाईन आहे बघा असं. तर आता थोड्यात तो येईल, यश तो बाहेर गेला सामान आणायला, तो आला का थोडं अजून डेकोरेशन करू, लाईटिंग वगैरे काय लावायची ते करू, आणि आपण जाऊ थोड्यात गणपती आणायला. पहिले साईडला त्यांचा गणपती आणू आपण, नंतर कल्पेश त्यांचा, मग आपला. आल्यानंतर आपण जाणार आहे, तर चला जाऊया. तर काहीच पोचलो होतो इथं कल्पेश यांचा गणपती घ्यायला. कल्पेश मस्त रेडी झाला एकदम प्रॉपर, कुर्त्या बिर्त्यामध्ये मस्त आहे की. शिरीन पण आलाय. अरे <laughs> तर आता त्याची मम्मी ते ना सामान आणायला गेले, इकडं एवढ्या लाईनीत कुठेतरी असतील ते, बघू ते तिकडे गेले, ते येतील, त्याच्यानंतर आपण गणपती डिसाईड करू आणि लगेच कल्पेश यांच्या घरी जाऊ.
आपण नाही भाऊ.
माहित नव्हतं आमचा गणपती कुठं यशनी बुक केलाय वगैरे मम्मी त्यांनी, पण आता फिरता बघा इथं भेटला, इथं हा गणपती आमचा.
फिरता फिरता भेटला.
हा बघा यश गोर्डे नाव दिसत असेल, येतो थोड्यात घ्यायला. पाऊस यारमध्येच चालू होऊन गेला, आता पावसामध्ये गणपती बाप्पांना नेतोय आम्ही. कल्पेश त्यांनी काहीच अपेक्षेच्या वर मोठा गणपती घेतला त्यांनी, हे बघा. हा मला वाटलं ते छोटा वगैरे घेतील, पण मग त्यांनी लईच मोठा घेतला आमच्यापेक्षा, थोडं जास्त मोठा आहे, पण चांगली गोष्ट आहे.
रस्ता क्लिअर कर कल्पेश. फोन आलाय. मोरया.
फायनली काही आता कल्पेश यांच्या घरी पोहोचलोय. हे बघा हे कल्पेश यांचं डेकोरेशन. हा बाप्पा, आता तिथं आपण बाप्पांना ठेवू आणि आता टिक्का लावला बघा मस्त, कसं दिसतंय. शिरीन कसं वाटलं तुला माझा
एक नंबर आहे, एकदम मजा आली. आता तिकडे मजा यायची बाकी अजून थोडी तुमच्या गणपतीची.
आता आता आमचा गणपती आणि सालदार त्यांचा गणपती राहिला आहे, तो गेलो जाऊ आपण थोड्या. तर काहीच खूप टायमानंतर आता आपण चालले गणपती घ्यायला. शिरीन आलेला आहे, अजून 2-3 जण तिकडच्या रूममध्ये आहे, थोडं डेकोरेशन आपलं बाकीच होतं अजून, तर ते डेकोरेशन चालू आहे, ते झालं का आता आपण सगळे सोबत निघू. मी माझे पप्पा पण आता आले, तर आता चला जाऊया पटकन, पावसाचं वातावरण पण आहे, पटकन गणपती घेऊन येऊ, कारण ऑलरेडी खूप उशीर झाला आहे. झालं आहे बऱ्यापैकी इथं ना असं साधं सिंपल आपलं आपलं.
फायनल काय आता निघालो रस्त्याला आहे. मी, शिरीन, सायलादा, कल्पेश, पप्पा आणि अर्कन आणि यश पुढे चालले एकदम, आणि मम्मी ते येत आहे मागून. आता जाऊ पटकन तिथं. गणपती मागच बुक केला होता, आता फक्त घेऊन यायचं आपल्याला घरी लवकर. आणि असं पण खूप उशीर झाला आज. काय रे शिरीन तर लय वेळाचा, शिरीनला लवकर बोलवलं होतं, पण काय थोडं डेकोरेशन आहे ना थोडं राहिलं होतं, मग त्याच्यामुळे आम्ही थांबलो होतो.
3 वाजेपासून
तर आता जाऊ, बाप्पांना घेऊ आणि घरी घेऊन. थोडं अंतर राहिले गाईज, आता इथून आपण तिथपर्यंत पोहोचू. कितीतरी म्हणजे थोडं अंतर राहिले थोडं इथून, काय डिस्टन्स असेल तरी.
तेव्हा तिथं.
आणि मम्मी ते अजून सोबत तर नाही आले. मम्मी, सायलाची मम्मी आणि सोमची मम्मी असे 3-4 जण सोबत येत आहे. आणि आपले पोरं पोरं पुढे आलेले, आता ते येतील. आता आपण जाऊ, चला पटकन. आता इथपर्यंत पोहोचलोय. आपलं दुकान माझ्या ते इथून 4 नंबरचं असेल. मम्मी त्यांची यायची वाट पाहायला लागणार आहे आपल्याला तरी. मग ते वस्तू थांबू अजून.
आले नाही ते अजून.
नाही, मम्मी ते यायची बाकी आहे, मग ते वस्तू थांबू, मग लगेच आपण गणपती घेऊन टाकू तिथून. तोपर्यंत चला स्टॉल पाशी जाऊ. स्टॉल तिथे बघा तेवढा, चला तिथपर्यंत जाऊ तोपर्यंत. स्टॉल तिकडे आहे बघा, साहिल दादा ते चालले. कल्पेश सकाळीच बघितलं होतं आपण, आता तिथे जाऊ आणि थोडं थांबू, मम्मी त्यांची वाट पाहू.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत तुझा विनायका तू.
गाईज आपण फायनली घेतलाय. आता ओमकारने हातामध्ये गणपती, इतक्या वेळ त्याच्या पप्पांनी घेतला होता, तर ओमकारने घेतलाय. ओमकार कसं वाटतंय मग?
मग मस्त वाटतंय ना.
चेहऱ्यावर दिसत नाही तुझ्या.
अरे म्हणजे थोडं
काय झालं डॅमेज?
नाही काय
तर आता तो घरपर्यंत घेऊन जाईल. आता घरी गेल्यावर दाखवतो तुम्हाला पुढचे सीन गाईज.
थांबलो काय, कारण लेडीज मागच थांबले होते, मग सगळे सोबत गेले म्हणजे थोडं बरं वाटेल म्हणून थांबलो तो. चला आता गणपती बाप्पा.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू.
तर काय आता बाप्पांना घरी वगैरे आणलंय, सगळं पूजा वगैरे झाली, तुम्ही बघितलं असेल. आता तुमचे बाप्पा आले, ते पूजा करतील. आता आपण सुपारी घेऊन जाऊ, पुढे वगैरे जे सुपारी आहे ते घेऊन जाऊ. जे थोडीशी पूजा बाकी ती पूर्ण करू आणि आरती वगैरे करू मस्तपैकी. मग तुम्हाला डेकोरेशन दाखवतो काय आहे पुढचं. चला
मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता.
महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा.
आता जरा आरतीच टाइम झाला, आता आरती सुरू करू पटकन. सर्वजण जमलेले इथं, रेडी का आरतीसाठी? चला सर्वजण आलेले. आता साहिलची मम्मी आणि वहिनी त्यांना बोलू आणि आरतीला सुरुवात करून टाकू.
हे सुख करता तू दुःख हर्ता बाप्पा विनायका, हे गजवंदन पार्वती नंदन बाप्पा विनायका, सर्वजनाचे प्रिय दैवत बाप्पा विनायका.
बघितलं आता तुम्ही सगळं की सर्व झाले आता आरती वगैरे. बघा आमचं बाप्पा स्थानापन्न झाले. तर असे आपलं डेकोरेशन होतं छोटंसं मस्त. बाप्पा बघून घ्या तुम्ही. तर चला आता तुम्हाला साहिल दादांचा गणपती दाखवतो मस्त मी. चला हे बघा इथं साहिल दादांचा गणपती. लास्ट टाइम तो या साईडला होता, या टायमाला त्यांनी एवढं केलं, थोडं मोठं केलं, मस्त केलं आहे त्यांनी पण. तो दोघांचं मस्त आहे डेकोरेशन. आणि त्यांनी मला नाही नेलं यावेळेस. लास्ट टाइम आम्ही सगळे गेलो होतो, पण यावेळेस त्यांनी मला न सोडून गेले, त्याचं मी बघून घेईन. जाऊ दे, चांगले भारी केले त्यांनी पण घरच्या घरी डेकोरेशन कमी वेळेमध्ये. बघितलं असेल आता तुम्ही दोघांचे गणपती, साहिल दादांचे आणि आमचे पण, आणि कल्पेश त्यांचं आता बघितलंच तुम्ही. जसं मी बोललो होतो की तिघांचे गणपती दाखवाल, तर आता तिघांचे तुम्ही गणपती बघितलं असेल, एकदम मस्त मस्त मूर्ती आहे सर्व. बाकी आपण थोडं फिरू पुढच्या 2-1 दिवसामध्ये आमच्या इथले जे एरियातले गणपती ते सर्व तुम्हाला दाखवतो आम्ही मी. तर चला आता व्लॉग इथे संपूया. व्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका गाईज. आणि जाता आता.